जाईल सोडून इटार नेस, हिंडे घेऊन मोकळे केस, हिंडे घेऊन मोकळे केस. वार भरलया अंगात वार भरलया, वार भरलया अंगात वार भरलया.
S R D K
हाताला धरलया म्हणून ते लगीन ठरलया, हाताला धरलया म्हणून ते लगीन ठरलया.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास आणि इंटरेस्टिंग झाले. तर आजचा व्हिडिओ जे ते इंस्टाग्राम टॉपिकवरती झाले आहे, तर इंस्टाग्रामला ट्रेंडिंग असलेल्या सॉन्गवरती आपण आजचा स्टेटस जे ते क्रिएट केलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन तो ऑलवर सिलेक्ट करा. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलची डेली बघायला मिळणार तुम्हाला. त्यामुळे तुम्ही चॅनल नक्कीच सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. आणि पुढची व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्कीच सांगा, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आजच्या एडिटिंगला सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या एडिटिंगचा जे काही मटेरियलला छोटासा पासवर्ड दिलेला आहे, तर पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर तुम्ही तिथून आजचा व्हिडिओ जे ते कंप्लीट शेवटपर्यंत बघून ते पासवर्ड तुम्ही भेटून घेऊ शकता मित्रांनो. तर चला आजच्या एडिटिंगला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी Alight Motion open करून घ्यायचे. ओपन घेत नाही, प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून बिटमार्क प्रोजेक्ट आणि शिकेपट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने आपण जे ते व्यवस्थित पद्धतीने रेड बीट लावून दिले मित्रांनो, एकदम जबरदस्त DJ खतरनाक सॉन्गवरती बनवलेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बिटमार्क प्रोजेक्ट लावून दिल्यानंतर तुम्हाला एकच काम करायचं, सिम्पली प्लस आयकॉन आणि मीडियावर जाऊन येथून एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ पण ॲड करून दाखवतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने 8 सेकंदाचा जे काही ओव्हरले व्हिडिओ असणार आहे ते ओव्हरले ते ॲड करायचा, राहिलेला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा 5.20पासून. तर यावरती तुम्हाला इमोजी वगैरे लावून दिले आहे मित्रांनो, व्यवस्थित पद्धतीने, काही विषय नाही. तर मित्रांनो, तुम्हाला करायचं सर्वात आधी आता 5.20पासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन जे काही मॉडेलचे इमेज असतील मित्रांनो, हे जे तर सर्व मॉडेलचे इमेज तुम्हाला अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने जे काही मॉडेलचे इमेज 4.5 रेशोमध्ये ते सर्व इमेजेस इथे आपण जे इथे ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर हे मित्रांनो, इथे मी पटापट ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो, मी थोडेसे इमेज ॲड करून घेतले. तर तुम्हाला बाकी आता मोठी बीट दिसणार आहे मित्रांनो, ते तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप ॲड करून घ्यायची. 13 सेकंदापाशी याचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन इथून एक व्हिडिओ क्लिप ॲड करून घ्यायची मित्रांनो. तर मी तुम्हाला इथे व्हिडिओ क्लिप पण दिलेली आहे सगळं व्यवस्थित पद्धतीने. 3 सेकंदावाली व्हिडिओ क्लिप ॲड करायची आणि एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा. आणि नंतर इथून पण तुम्हाला जे काही मॉडेलचे इमेज असतील ते मॉडेलचे इमेज तुम्हाला इथून पण ॲड करायची सुरुवात करायची मित्रांनो. तर अशा पद्धतीने जेवढे पण आपले जे मॉडेलचे इमेज होते ते इथे ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर मी ते ॲड करून घेतले थोडेसे.
ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व इमेज वगैरे ॲड करून झालेले मित्रांनो. तर इकडे तुम्हाला सर्व इमेज ॲड करून घ्यायचे. तर मी थोडेसे इमेज ॲड करून घेतले, तुम्हाला समजण्यासाठी काय विषय नाही. तर मित्रांनो तुम्हाला असं फर्स्ट बीटपाशी यायचं, 5.20 पाशी प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक शॉर्ट पेन ॲड करून घ्यायची मित्रांनो. मी तुम्हाला दिले आहे मटेरियलमध्ये, ते तुम्ही सिम्पली ॲड करून घ्यायचे मित्रांनो. त्याच्यानं आपला जो व्हिडिओ आहे एकदम आणखीन फुल खतरनाक दिसणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं, ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण ॲड केलेले आहे. करून झाल्यावरती मित्रांनो व्हिडिओच्या शेवटला जायचं. शेवटला झाल्यानंतर यावाले ऑप्शन जाऊन लांबून घ्यायचं. हिला लांब करून घेतल्यानंतर फर्स्टला यायचं, प्लस आहे आणि मिडियम जाऊन मित्रांनो इथून एक तुम्हाला बॉर्डर पण पेनची दिली आहे, बॉर्डर पेनची पण तुम्हाला ॲड करून घ्यायची मित्रांनो. तर इथे मी सर्व जे काही मटेरियल तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑल मटेरियलमध्ये दिलेलं आहे मित्रांनो, काही विषय नाही. तर अशा पद्धतीने आपली जे ती बॉर्डर पेनची पण ॲड करून घ्यायची. लांब करून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला फर्स्ट बीटपाशी यायचं आणि प्लस आयकॉन आणि मिडियम जाऊन इथून एक टेक्स्ट पेनची पण दिली आहे तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने हाताला धरलं आहे म्हणून जे काय सॉन्गप्रमाणे असणार आहे मित्रांनो ते तुम्हाला करून दिलेले आहे, मी व्यवस्थितपणे बनवून दिलेले आहे. याला मोटरच्या ऑप्शनचा यूज करून तुम्हाला जसा हवं तसं तुम्ही इथे सेट करून घ्यायचं मित्रांनो. करून झाल्यावरती याला पण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायचं अशा पद्धतीने. ॲड झाल्यावरती मित्रांनो बघू शकता आता इथपर्यंत ही प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पल बॅक येऊन जायचं. बॅक आल्यानंतर सेकंड इफेक्ट जे काही ओपन करून घ्यायचं मित्रांनो. तुम्ही इम्पोर्ट केला असेल, इम्पोर्ट केल्यानंतर ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटर जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. ओपन झाल्यावरती तुम्हाला फर्स्ट बीट पाशी यायचं. फर्स्ट बीट पाशी आल्यानंतर तुम्हाला दोन इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये पेस्ट जाऊन इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं आहे. तर अशा पद्धतीने काय करायचं मित्रांनो, जेवढे पण इमेज इथे दोन दोन इमेज असतील ते दोन इमेज पेस्ट करायचे सुरुवातीचे, नंतर मोठा इमेज बॅक द्यायचा, दोन सेम साईजचे इमेज येतील त्या दोन्ही सेम साईजच्या इमेजेसला इफेक्ट जे ते पेस्ट करायचं तुम्हाला. अशा पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने दोन इमेज पेस्ट केल्यानंतर एक मोठा बॅग द्यायचा, दोन पेस्ट करायचे, एक मोठा बॅग द्यायचा. अशा पद्धतीने ही प्रोसेस तुम्हाला फक्त 13 सेकंदापर्यंत करून घ्यायची मित्रांनो. करून झाल्यावरती सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेकंड पार्ट पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन करून घेतलं तर 2 सेकंडवरती टच करायचं, म्हणजे 2 नंबरच्या इफेक्टवरती टच करून इफेक्टमध्ये तर 3 डॉट कॉपी पेस्ट करून तुम्हाला बॅक यायचं आहे. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती इथे बघू शकता आता एकदम विशेष पद्धत आणि एकदम जबरदस्त सांगतो मित्रांनो स्टेप. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता जे काही मोठे इमेज येतील मित्रांनो इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा, फक्त मोठ्या इमेजेसला तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे मित्रांनो अशा पद्धतीने. आता इथे पण मोठा इमेज आहे ते टच करायचं, इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं आहे. अशा पद्धतीने मोठे इमेज तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करायचे मित्रांनो. असे मोठे मोठे इमेजेस जेवढे असतील तेवढे पेस्ट करायचे. नंतर 13 सेकंदापर्यंत तुम्हाला पेस्ट करायचे, नंतर सिम्पली बॅक होऊन जायचं मित्रांनो. चार इफेक्ट दिलेले आहे मित्रांनो, तुम्हाला काय विषय नाही. तर 4 इफेक्ट तुम्हाला कुठं कुठं लावायचे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर काम तुम्हाला आता 3 नंबरच्या फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं आहे. बॅक आलं ती मेन बिटमार्क ओपन करून घ्यायचे मित्रांनो.
आणि ओपन केल्यानंतर जिथे आपला व्हिडिओ क्लिप जिथे एंड होईल मित्रांनो, म्हणजे संपेल मित्रांनो, तिथे यायचं तुम्हाला 16.18 पाशी आल्यानंतर इथे काय करायचं आहे, 16.18पर्यंत आल्यानंतर इथे व्हिडिओ क्लिपच्या एंडिंगपाशी दोन इमेज मिळतील मित्रांनो सेम साईजचे, त्या दोन्ही सेम साईजच्या इमेज. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने दोन्ही सेम साईजच्या इफेक्टला म्हणजे इमेजेसला आपण इफेक्ट पेस्ट करून घेत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने दोन इमेज पेस्ट करण्यात येतं, एक इमेज बॅक द्यायचा आणि दोन इमेज पेस्ट करून घ्यायचे. पहिल्या स्टेपसारखंच करून घ्यायचं मित्रांनो, इथं पण तसंच तुम्हाला सेम प्रोसेस खूप सोप्या पद्धतीने आहे, अवघड काहीच नाही मित्रांनो. तर हे जिथे तुम्ही करून घ्यायचं, करून झालं ते बॅक यायचं. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायची, ते समोरचे स्टेप झाले. आता लास्टचा इफेक्ट तुम्हाला लावायचा आहे, सिम्पली लास्टच्या बोर्डवर टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं आहे. बॅक आले ती बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. आणि ओपन केल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता शेवटला जायचं मित्रांनो, जिथून आपली व्हिडिओ क्लिप एंड होईल, म्हणजे तिथून आपण दोन दोन इमेज पेस्ट केले मित्रांनो लास्टच्या इकडे स्टेपला. तर तिथून जे काही मोठी इमेज असतील मित्रांनो, जिथला जिथे इफेक्ट तुम्हाला दिलेला आहे मित्रांनो, तुम्हाला समजतच असेल, तर खूप सोपी प्रोसेस असणार आहे. तर बाकी काय नाही, मोठी मोठी जे काही इमेज असतील ते मोठे मोठे इमेजेस पेस्ट करायचे सिम्पली. तर आपण जे ते अशा पद्धतीने मोठे मोठे इमेजेस पेस्ट केलेले आहे मित्रांनो. तर बाकी राहिलेल्या इमेजेस तुम्ही सर्व जे ते करून घ्यायचे मित्रांनो, तुमचं एकदम स्टेटस क्रिएट होऊन जाईल एकदम विशाळ पद्धतीने. तर तुम्हाला सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअरच्या आयकॉन ते टच करायचं आणि व्हिडिओच्या रेझोल्युशन जाऊन 720 HD आणि इथून फुल करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने काय करायचं, एक्सपोर्ट बटनावरती टच करून जे काय तुमचं आजचं स्टेटस असणार तुमच्या घरी सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन ऑलवर सेट करा. अशा पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळणार, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येणार. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत भेटू एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.